नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, पुढे जाण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, सध्या अशा प्रकारची मधुबाला साडी खूपच फॅशनमध्ये आहे. अशा प्रकारच्या sarees सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये बघायला मिळत आहेत. या साडीचं फॅब्रिक हे टसर सिल्कचं असून यामध्ये आपल्याला थ्री डी लहरिया प्रिंट बघायला मिळते, तसेच पिटा एम्ब्रॉयडरी बॉर्डर यावर आपल्याला बघायला मिळते. अशा प्रकारची साडी ही खूपच ट्रेंडी व फॅन्सी लुक आपल्याला मिळवून देते. तसेच यामध्ये जॅकवार्डचं ब्लाऊज आपल्याला बघायला मिळते. ऑल ओव्हर ब्लाऊज पीसवर आपल्याला बुट्टी एम्ब्रॉयडरी वर्क बघायला मिळते. अशा प्रकारच्या sarees या एक Trending लुक मिळवून देण्यासाठी एकदम परफेक्ट ऑप्शन आहेत. अशा प्रकारच्या sarees तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. अशा प्रकारच्या साडीजची किंमत ही एक हजार रुपये आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling, bye.